महाराष्ट्र नाभिक महामंडळ मराठवाडा विभागाचे महा संत सेना महाराज मंदिर येथे दिनांक पाच रोजी आयोजित करण्यात आला होता यावेळी महाज्योती या योजनांसह हो संघटन आणि प्रबोधन या विषयावर महाराष्ट्र नाशिक महामंडळाचे जिल्हा अध्यक्ष संतोष बोराडे यांनी मार्गदर्शन केले तसेच दामोदर बिडवे यांनी समाजातील महामंडळ आणि यातून समाजविषयी झालेल्या जडण घडण्याची मागासलेपणा उन्नतीकरण यासह अनेक पैलूंवर विचार मांडत वेगवेगळ्या विषयांवर सखोल ज्ञानपूर्वक मार्गदर्शन करण्यात आले तरी या प्रसंगी वैजापूर शहर व ग्रामीण भागातील नवीन पदाधिकाऱ्यांची देखील निवड करण्यात आली महामंडळाचे सदस्य बहिराम वैद्य जालना शहर अध्यक्ष मंगेश बिर्वे बुल बुलढाणा शहर सचिव पांडुरंग वर्प बुलढाणा शहर अध्यक्ष बंटी बोर्डे संभाजीनगर मध्य नाभिक समाजातील युवा नेता किरण भांगे सोलापूर महिला जिल्हा अध्यक्ष लताताई शेजूर विठ्ठल थळीदार पैठण योगेश वाखरे कुलंबी आदींसह उपस्थिती होती वाईजा शहर आणि संघटना कार्यकारिणी दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष सतीश आरुण आनंद सुरेश विष्णू जाधव रवींद्र मोडीधार आणि सह हो सचिव ऋषिकेश दशम राजेंद्र अनर्थे किरण शिवाजी अनर्थे प्रसिद्धी प्रमुख दीपक गणेश अनर्थे तसेच युवा कार्यकारणी जाहीर करण्यात आली यावेळी अध्यक्ष इंद्रजीत जाधव उपाध्यक्ष बजरंग दिवंगर अनर्थ सचिन पवन पकेलराव विश्वासू सहसचिव निरीश दिनकर अनर्थे कोषाध्यक्ष मोरेश्वर मदनराव अनर्थे कार्याध्यक्ष प्रदीप विलासराव अनर्थे प्रसिद्धी प्रमुख दीपक गणेशराव अनर्थे शेवटी संतोष गायके यांनी कार्यक्रमाचे आभार मानले तिथं त्याचं कानपण डोळा लागेल मी आहे तुमच्या पाठीशी तू कुठे महागाव पंडित आल्या झाल्या मी चौदा ठिकाणी महाराज झालं चौदा ठिकाणी जमून आलो ते चौदा ठिकाणचा येते म्हणून कुठल्याच बैठक गेले की माझे पैसे खर्च करून तरी मारांधले तिथं केलं पोलीस स्टेशनला भेटी दिल्या सगळं केलं पण ते लोक बैठकीला येत नाही आता कुठे मारांधाल तर जाणार नाही कळून ते बैठकीला येत नाही मला विषय टाळायचा नव्हता माझे जवळचे पाहू नये हे पूर्ण वैजापूर येवला संभाजीनगर कन्नडचा तालुका आहे पूर्ण पाहून यावळ्यांचा आहे माझा पण ते गावात पाहून ये सांगा मला ही प्रवृत्ती मजला राजा होती

शिका काय मी कायद्याच्या गोष्टी टाकतो काही शिका कमीत कमी वर्तमानपत्र वाचलं आपल्या दुकानमध्ये पेपर लावले नाही प्रत्येक राहायला मी थोडं पेपर नाही कोणासाठी गिरायकांचा <laughs> अरे गिरायका तर बोरगा आई राहिलं तो बोरगा काय कमाल आहे राजा आणि काही गिरायचा आक्षेच बघा चार दुकान आहेत एका गावामध्ये चार दुकानं चार पेपर वेगवेगळ्या गिराय चारही दुकानाचे पेपर वाचून घेतो किंवा तो मुलगा अभ्यास करणारा मुलगा चारही दुकानाचा पेपर वाचून घेतो तो स्पर्धा परीक्षेचे पेपर सोडवतो अर्ज दाखल करतो आणि आपली मुलं मला तुमची मुलं नोकरीच लागली तर पहिला मग मला नाही तुम्ही मी चळवळीचं का बोलतोय तुमच्यासाठी गव्हर्नमेंट कडून कोण लेक्चर द्यायचं तसं मी याला होतो एशन आला होतो तसं एका लेक्चर चे मला मानधन भेटायचं मी तर मानधन नाही भेटत तुमच्या डोक्यातून काढू नका आणि मला पदाचाही मोठेपणा नाही मी तुमच्या तालुक्यात भविष्यात एक जिल्हाध्यक्ष पद माझ्या घरात मग तुमच्या तर्फी जाणार आहे पदासाठी मी कुठलंच काम करत नाही म्हणजे हाफापलेला नाही पदासाठी दोन स्वतःचा माझी मुलं मोठी झालेली आहेत पण तुम माझ्या घरातल्या आमची जॉईंट फॅमिली ती का बाबांची